नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं Home Cooksमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण Home Cooksमध्ये बनवतो आहे पाटवडी. याला तुम्ही थापी वडी, थापटवडी किंवा पाठवडीसुद्धा म्हणू शकता. याला बरीच नावं आहेत. बऱ्याच ठिकाणी डोहाळ्या जेवणामध्ये प्रमुख पदार्थ म्हणून पाटवडी दिली जाते. तर एखाद्या वेळेस जर का घरी भाजीला काय नसेल तर आपण मस्त अशी झटपट पाटवडीसुद्धा बनवतो. म्हणून मी आज एकदम साधी सोपी रेसिपी घेऊन आलेली आहे. या रेसिपीमध्ये दिलेले मी सर्व टिप्स जर का तुम्ही वापरल्या तर तुमचीसुद्धा एकदम छान मऊ लुसलुशीत आणि अगदी झटपट, महत्त्वाचं म्हणजे पहिल्याच प्रयत्नात यशस्वी होईल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्हाला जर का माझी रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. त्यामुळे मी एक्झॅक्ट कधी व्हिडिओ अपलोड करते हे तुमच्या लक्षात येईल. चला तर मग मंडळी, आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण वाटण बनवतोय, त्यासाठी मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता या थोड्या तिखटाला कमी आहेत. त्यानंतर मी इथे 7-8 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे आणि 1 चमचा मी जिरं घेतलेला आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन पाण्याचा वापर न करता छान असा याचा खरडा करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचूनसुद्धा घेऊ शकता. यानंतर आपण पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आता हे छान चाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर वापरायचं आहे. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत, तर पाणीसुद्धा व्यवस्थित मापाने घ्यायचं आहे. त्यामुळे मी एका वाटीला 1.5 वाटी पाणी वापरणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की मी सुरुवातीला 1 वाटी पाणी वापरलेलं आहे आणि व्यवस्थित छान मिक्स करून घेते की यामध्ये ज्या गाठी तयार झालेल्या आहेत त्या फोडून घ्यायच्या आहेत. आणि पिठामधल्या सर्व गाठी फुटल्यानंतर आणखीन अर्धी वाटी आपण पाणी घालणार आहोत आणि पुन्हा एकदम छान असं मिक्स करायचं आहे. आता इथे पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण याच ठिकाणी चवीपुरतं मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर छान एकजीव करून घ्यायचं. तर मंडळी, या ठिकाणी आपलं पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता यानंतर आपण ज्या प्लेटमध्ये वडी थापणार आहे त्या प्लेटला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. यानंतर आपण फोडणीची तयारी करूया. तर सुरुवातीला इथे आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये आपण 3 चमचा तेल वापरणार आहोत. तर तेलाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. आणि तेल छान गरम झालं की यामध्ये सुरुवातीला आपण मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यानंतर आपण 1 चमचा जिरं घालायचं आहे आणि जिरं पण छान तडतडलं की जो आपण खरडा तयार करून ठेवला होता, जे वाटण तयार केलेलं होतं ते सर्व घालून घ्यायचं आहे आणि मस्त असं परतवून घ्यायचं आहे. तर हे सर्व करत असताना गॅस फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे, हाय किंवा लो ठेवायचा नाही आणि अगदी खरपूस असं भाजून घ्यायचं आहे.
यानंतर फोडणीमध्ये मी अगदी थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे, कारण कोथिंबीरचा फ्लेवर एकदम छान येतो. तर कोथिंबीर घातल्यानंतर तीसुद्धा 1 मिनिट व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. यानंतर आपण यामध्ये घालतो आहे अर्धा चमचा हिंग आणि आता हिंग घातल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा हळद. हळद हिंग छान असं तेलामध्ये भाजू द्यायचं आहे. आणि मंडळी तुम्ही बघू शकता की मी ही फोडणी एकदम हळूहळू करते आहे. गॅस फ्लेम हा मीडियम ठेवलेला आहे आणि सतत हलवत आपण ही फोडणी करायची आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण फोडणी करतो ती छान खमंग होते. आता इथे फोडणी आपली मस्त तयार झालेली आहे. आता यामध्ये जे आपण पीठ तयार करून घेतलेलं आहे ते हळूहळू घालायचं आहे आणि पीठ ओतत असताना ते हलवायचं आहे, कारण कढई गरम असते त्यामुळे पटकन पीठ आहे ते कढईला लागतं. त्यामुळे जर का हलवत हलवत आपण पीठ ओतलं तर ते खाली लागत नाही आणि सतत आपण हलवायचं आहे. आता पीठ घातल्यानंतर सुद्धा गॅस फ्लेम हा मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आहे आणि सतत हलवत हलवत आपण पुढचे 7 ते 8 मिनिट असं छान आपण बेसन शिजू देणार आहोत. तर तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारे करते आहे. काही ठिकाणी बेसन भिजवण्यासाठी ताकाचा सुद्धा वापर केला जातो. आपण इथे फक्त पाणी वापरलेलं आहे. तसं म्हणलं तर हे सर्व आपल्या आवडीवरती डिपेंड आहे. ताक घातल्यानंतर सुद्धा छान आंबट अशी चव येते. तर मंडळी नक्की तुमच्याकडे ताकामध्ये भिजवतात की पाण्यामध्ये भिजवतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि इथे तुम्ही बघू शकता की हळूहळू आपलं जे बेसन आहे ते घट्ट होत आहे. तर मंडळी इथे तुम्ही बघू शकता की मी साधारण एक 5 मिनिट झालेले आहेत बेसन आपण शिजवतो त्याला, तरीसुद्धा मी गॅस फ्लेम ही मीडियमच ठेवलेली आहे, अजिबात हाय केलेली नाही. चुकून जर का गॅस फ्लेम हाय राहिली तर बेसन अजिबात व्यवस्थित शिजलं जात नाही आणि ते पटकन घट्ट होतं आणि त्याच्यामध्ये गाठीसुद्धा होतात. त्यामुळे ही प्रोसेस करत असताना अगदी हळूहळू करायची आहे. तर इथे आपलं हळूहळू बेसन तयार होत आहे, तर तुम्ही इथे बघू शकता. आता यावेळी आपलं बेसन छान असं शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता एकत्र करायचं आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला साधारण एक 2 ते 3 मिनिट व्यवस्थित वाफ बसू द्यायची आहे आणि वाफ देत असताना गॅस फ्लेम हा एकदम स्लो ठेवायचा आहे. तर मंडळी इथे 2 मिनिट पूर्ण झालेले आहेत आणि तुम्ही आता इथे बघू शकता की मस्त असं आपलं बेसन तयार झालेलं आहे आणि हलवून बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येते की मस्त अशी आपली वडी छान तयार होणार आहे. आता हे आपण बाजूला करून घ्यायचं आहे आणि जी आपण प्लेट तयार केली होती या प्लेटमध्ये सर्व बेसन एका वेळेला काढून घ्यायचं आहे.
अगदी 1 मिनिट जरी इकडं तिकडं झाला तरी बेसन पटकन सुकून जातं. इथे तुम्ही बघू शकता की काढतानाच लक्षात येते की पीठ सुकायला लागले, त्यामुळे पटपट ही प्रोसेस करायची आहे. आता सर्व बेसन मी या प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि यानंतर आपण छान असं स्पॅच्युल्याने किंवा तुमच्याकडे जर का अशी वाटी असेल छान तर त्या वाटीला थोडंसं तेल लावायचं आहे आणि पटपट असं थापून घ्यायचं आहे. तर अधूनमधून जर का चिकटून राहत असेल तर एकदम थोडं थोडं तेल लावायचं आहे आणि पुन्हा छान अशी थापून घ्यायचं आहे. आणि मंडळी बघू शकता की मस्त अशी आपली वडी थापून तयार झालेली आहे. आता यावरती आवडीप्रमाणे आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आणि सुकं किसलेलं खोबरं घालणार आहोत. आता हे आपल्या आवडीनुसार आहे, पण हे घातल्यानंतर वडी आणखीन छान लागते सुद्धा आणि मस्त दिसते सुद्धा. त्यामुळे हे घातल्यानंतर मी थोडंसं थापून घेतलेलं आहे. आता हे आपण एक 10 ते 15 मिनिट असंच थंड व्हायला ठेवायचं आहे आणि यानंतर आपल्या आवडीनुसार आपल्याला जे आकार आवडतात त्या आकारामध्ये आपण छान अशी वडी कापून घेणार आहोत. तर मंडळी इथे मस्त अशी वडी सुकलेली आहे, आता आपण कापून घेतोय. त्यासाठी मी सुरीला थोडंसं तेल लावलेलं आहे, कारण जर का थोडंसं बेसन ओला असेल तर सुरीला चिकटून वड्या व्यवस्थित कापल्या जाणार नाहीत. इथे वड्या कापून तयार झालेल्या आहेत. इथे अलगद असा स्पॅच्युला घालायचा आहे आणि उचलून घ्यायचा आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता की एकदम मस्त अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत आणि बिना तुटता एकदम छान अशा निघतायत. तर इथे आपली थापी वडी तयार झालेली आहे. आता ही वडी आपल्या आवडीनुसार आपण भाकरीसोबत खाऊ शकतो, चपातीसोबत खाऊ शकतो किंवा फक्त तोंडी लावायला जरी घेतली तरीसुद्धा हे अगदी अप्रतिम लागते. तर मंडळी कशी वाटली माझी थापी वडीची एकदम साधी सोपी रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर का आपली रेसिपी आवडली असेल तर Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया अशाच आणखीन एक साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.